नमस्कार. वेध विधानसभेचे या कार्यक्रमात मी गिरीश मंगरुळे, माझे सहकारी दिनेश शिंदे यांच्यासह पुन्हा एकदा आपलं सर्वांचं स्वागत करतोय. आज आपण दक्षिण सोलापूर तालुक्यातील निंबर्गी या गावी आलो आहे आणि या ठिकाणी इथल्या जनतेचं मत काय आहे हे आपण जाणून घेणार आहोत. खरं तर आपण पाहिलं की बंकलगी असेल, यत्नाळ असेल, या दक्षिण सोलापूर तालुक्यातील गावांमध्ये आपण पाहिलं की अनेक इच्छुकांची नावं समोर आली. त्यातल्या त्यात ज्येष्ठ समाजसेवक महादेव कोगनोरे यांचं नाव प्राधान्याने अनेकांनी घेतलं की महादेव कोगनोरे हे आमदार व्हावेत आणि ते आमदार झाले तर निश्चितच अनेक समस्या सु सुटू शकतील. खरं तर ज समाजसेवक म्हणून त्यांची एक मोठी प्रतिमा आहे आणि अनेक कामं त्यांनी केलेत. जनतेला अडीअडचणीला जनतेच्या ते धावून गेलेत आणि ते जर लोकप्रतिनिधी म्हणून निवडून आले, ते जर आमदार झाले तर निश्चित एक मोठा फरक पडेल आणि ज्या काही शासकीय योजना असतील त्या योजना या तळागाळापर्यंत पोहोचतील आणि एक मोठं काम या ठिकाणी होईल असं अनेकांना वाटतं. तर आज आपण निंबर्गी इथं आलो आणि निंबर्गीच्या जनतेचं काय म्हणणं आहे, आज आपल्या समेत अनेक महिला भगिनी आहेत, त्यांच्या नेमक्या काय भावना आहेत त्या आपण जाणून घेणार आहोत. तर पाहूयात निंबर्गीवासियांचं काय म्हणणं आहे. नुकतीच लोकसभा निवडणूक झाली, आता विधानसभा निवडणूक आहे आणि अनेकांना अनेक जण इच्छुक देखील आहेत. यात आता ज्येष्ठ समाजसेवक जे महादेव कोगनोरे साहेब आहेत यांचं नाव प्राधान्यानं पुढे येत आहे. काय सांगाल तुम्ही?
सर, महादेवांना आम्हाला जर आमदार होऊन आले तर आमचे सगळे प्रश्न सुटतील असं आम्हाला वाटतंय. सर, मी माझं नाव सांगते. मी ज्योती शिवप्पा ख्याडे, निंबर्गीत राहते सर. आणि एक मी एक हे पण सांगते सर कन्नडमध्ये. ನೀರಿಗೆ ಅನ್ನುವರು ಇಂಗ್ಲೀಷ್ನಲ್ಲಿ ವಾಟರ್, ಶಿವಪ್ಪನ ಹೆಸರು ಹೇಳ್ತೀನಿ ಮಹಾದೇವನ ಸಿಸ್ಟರ್. आम्हाला असं ते वेगळेच वाटत नाही. म्हणजे कुठंतरी आता जावं म्हणताना की दरवाजा ठोकून किंवा सर मी आत येऊ का असं बोलावं लागतो. सर, महादेव सर असं नाही, तर त्यांनी बोलत नाहीत, पण प्रत्येक गोष्ट आम्ही कुठंही जाऊ दे, आता दोन वर्ष झालं मी ओळखते सरांना, वही वाटप असू द्या, मुलांचं शिक्षणाचं असू द्या. आता बारावीत मुली आहेत, मी एक फोन केले, सर असं असं अडचण आहे, तर म्हणे मला लिस्ट पाठवा तुम्ही फक्त. सर आम्हाला पुस्तकं पोच झाले तर पाच सहा हजारचे, त्यांची परिस्थिती नव्हती, ते मुली पण इथं आहे सर आता. आणि क- बाकीचं हेच नाही सर, मी आणा एकांचं गाडीचा प्रॉब्लेम होता, त्यांनी नंबर दिले होते वेगळंच, मग असं देखील मी ते पण सांगितले आणा दोन वर्ष झालं असं फोन येत आहे, आणि ते पण लगेच सुटका केले. आणि एवढे छोटे छोटे विचार करतात, त्यांनी आले तर आम्हाला म्हणजे पुढं पण सपोर्ट करतील सर असं आम्हाला वाटतंय. महादेव म्हणताना खरंच महादेवच आहेत. मला असं वाटतं की कलयुगचं एक रामच आहे, मला असं वाटतंय. त्यांना सगळे महिला सपोर्ट करावं, सगळेच अं, युवक म्हणा, तरुण म्हणा, सगळे सपोर्ट केले तर आमचे भाऊ, माझं माहेरचं पण रिलेशन असं वाटतंय मला आहेच, ते माझे भाऊच आहे. मला एवढं वाटतंय. सरांसोबत आम्ही परवा गेलो शाळेत सादेपूरला सर, आम्ही प्रत्येक वेळेस गेले मी तिथं मीटिंगला वगैरे, वाटलं नव्हतं मला की भाऊ ते छोटंच बघितले की संघर्ष रडवतो पण आयुष्य घडवतो. मग मला वाटलं ना तर एवढं बारीक आहे ना भाऊ बघतील तिथं, ते बघितले तेवढे चार लोकात म्हणले, असं ते मनाला एवढं कोरलंय ना, खरंच बाबा आमची पण परिस्थिती नाही, काहीतरी भाऊ एवढ्यातून एवढं केलं तर त्यांचं काहीच पेमेंट नसताना, कुठल्या पदावर नसताना गेल्या पाच सहा वर्षी ते काम करतात, आता पुढं पण भरपूर काम करतील सर. मला असं वाटतंय की माझं तर वैयक्तिक सांगते मी, माझं भरपूर शुभेच्छा आहे भाऊंना, पुढचे त्यांचं वाटचालीला त्यांनी जे काम करते तर चांगलंच करते तर असा आशा पण आहे सर मला, त्यांनीच यावं.
अनेक शासकीय योजना असतात ज्या तळागाळापर्यंत जाणं आवश्यक असतं. भाऊ आता एवढं मोठं समाजसेवक म्हणून काम करतायत, अनेक दलितग्रस्तांना मदत केली आहे, अनेकांना डबे पोचवतायत, अन्नदान करतायत, सायकल वाटप आहे, खूप कामं आहेत.
हो केलेत सर, डबे पोचवले तर सायकल देखील दिले दिवाळीचे फराळ देखील ते वाटप केले
जर ते आमदार झाले किंवा आमदार व्हावं अशी अनेकांची इच्छा आहे, जर ते आमदार झाले तर शासकीय योजना तळागाळापर्यंत येतील असं अनेकांना वाटतं. तुम्हाला काय वाटतं?
सर. होतंय सर, शंभर टक्के शंभर टक्के होईलच ते काम होतंय, पण मला तर असं वाटतंय. नाहीतर आम्ही जसं आत्ता जातो ना भाऊ म्हणून, ते आम्हाला पण आता वेळ देतातच. आणि आम्हाला विचारले मी थांबू का नको असं प्रश्न केले सर. आम्ही आम्ही त्या लेवलच्या नाहीत, म्हणजे आम्ही गरीबच आहे, तरी पण सर आम्हाला विचारले तुम्ही थांब म्हणलं तर मी थांबतो, नाही तर नाही. इथपर्यंत आम्हाला एवढं कोण विचारलं नाही, म्हणून आम्हाला वाटतं की भाऊच यावं.
म्हणजे त्यांच्यातला नम्र स्व स्वभाव, त्यांचा आपलेपणा हा भावतो.
खूपच चांगलं आहे सर. आणि आपले म्हणून आम्हाला म्हणजे आम्ही अण्णा सर असं कधी म्हणत नाही. मी तर कन्नडमध्येच सर बोलतेत ना, आम्हाला ते फार खूप आवडतो. आणि जास्त बोलत नाहीत ते, पण करून दाखवतात. एवढं त्यांच्यात हट्ट आहे, जिद्द आहे की महिलांसाठी मी करतोच. आणि बहीण म्हणून मानले तर त्यांनी कुठलीच अपेक्षा नाही सरांना. डबे, स्कूलचे पुस्तकं, वह्या वाटप आणि बॅग देखील मुलांना एम के फाउंडेशन त्यांनी डबे त्यांचं स्वखर्चानं केले, तर मग एवढं माणूस ते करते तर आपल्यासाठी नक्कीच काय करतीलच मला असं वाटतंय.
महिलांचे कुठले प्रश्न तुम्हाला महत्त्वाचे वाटतात आणि जे भाऊ सोडू शकतात किंवा त्यांनी सोडवावे अशी तुमची अपेक्षा?
गरीब असून त्यांना काहीतरी ट्रेनिंग देऊन एक काम असं पाहिजे सर. काही महिला आहेत त्यांना चालता होत नाही, शेतात जाऊन रोजगार करता होत नाही. मला विचारते तर की तू जाते काहीतरी एक आमच्यासाठी कर, मग भाऊंपर्यंत हे शब्द पोचलं तर बास, आणि काहीतरी करावंच माझ्या इच्छा आहे सर.
नक्कीच या ठिकाणी आत्ता त्यांनी खूप महत्त्वाचं सांगितलं की एक त्यांची जिद्द आहे, धडपड आहे की मला काहीतरी करायचं आणि त्यांच्यातला आपलेपणा, नम्रपणा हा अनेकांना भावतो आणि अडीअडचणीत जे काही ते धावून येतात आणि त्यामुळेच प्रत्येकाला ते आपलंसं वाटतात.
सांगितलं सही आहे, आम्ही त्यांच्या मागं आहे. आम्ही सांगायचं तर आम्हाला काय तेवढी माहिती नाही, आम्ही अडाणी माणसं आहोत. त्यांनी आज तक नाही महत्वच आहे आमचं काय तक नाही त्यांनी बघितलं. अहो का अहो का आता तर दवाखान्यानं आता जाऊन आणि कोणतंही माझ्या पैसे नाही, मी एकटी स्वतः आजोबा मी आहो. त्याने काय तक नाही त्यांनी फायदा घेतला तर का आम्हा बी का आवश्यक आहे.
म्हणजे तुम्हाला मदत करतील चांगलं.
हा, त्यांनी पण का नाही येऊन आम्हा मदत आहे तर आम्ही पण मदत हो.
नक्की नक्की. म्हणजे आत्ता यांनी ज्या काही भावना मांडल्या खूप महत्त्वाच्या आहेत की आमच्या आमच्या मदतीला ते येतात आणि याही पुढे येतील.
आम्ही पण जाऊ त्यांच्या मदती, आम्हाला त्यांनी आमच्या मदती आम्ही त्यांच्या जाऊ, बस की एवढंच आहे की आणि काय.
हां, आम्ही त्यांच्या मदतीला जाऊ. हां, नक्की नक्की. बरोबर बरोबर. हां, तुम्ही काय सांगाल नेमकं?
ಅವ್ರು ಬರೋ ಚಂದ ಬರ್ತಾರೆ ರೀ, ನಮ್ಗೆ ನೋಡ್ತಾರೆ ರೀ ಗರೀಬ್ ನೋಡಿದ್ರೆ
ಅವರು ಅಂದ್ರೆ ಭಾಳ ಮಂದಿದ ಅಪೇಕ್ಷೆ ಅವ್ರು ಜರ್ ನಿವಡಾಸ್ ಬಂದರು ಆಮದಾರ ಅಂದ್ರೆ ಹಿಣ ಕೆಲಸ ಮಾಡು ಶಕ ಸರ್ ಅಂತಾರೆ, ನಿಮ್ಗೆ ಏನು ಅನಿಸ್ತದೆ?
ಹಂಗೆ ಚಲೋ ಅನಿಸ್ತದೆ ರೀ. ಮತ್ತು ನಮ್ಗೆ ಗೋರ್ ಗರೀಬ್ರು ನೋಡ್ತಾರೆ, ನಮ್ಮದು ದಂಡಿ ಬಕ್ಷಿ ಎಲ್ಲ ದಗದಿ ಹೋಗಲ್ಲ ರೀ, ಮನ್ಯಾಗ ಇರ್ತೀವಿ. ಇವ್ರು ವೈನಿ ನೋಡ್ತಾರೆ ನಮಗೆ, ಯಾವಾಗ ಭೀ ಬಚತ್ ಗಟತ್ ನೋಡಿದ್ರೆ ರೊಕ್ಕ ಕೊಡ್ತಾರೆ ರೀ, ಇವ್ರು ಮಾಡ್ದವ್ರು ಮಾಡ್ತಾರೆ ರೀ.
ಹ್ಞೂ ಅಂದ್ರೆ ಅವ್ರೆಲ್ಲರಿಗೆ ಮದತ್ ಮಾಡ್ತಾರೆ, ಈಗ ಸಮಾಜ ಸೇವೆ ಮಾಡ್ತಾರೆ
ಮಾಡ್ತಾರೆ ಅಂತೇಳಿ ಇವರು ಹೇಳ್ತಾರೆ, ನಾವು ಮ ಅವ್ರಿಗೆ ಮದತ್ ಮಾಡ್ತೇವೆ ರೀ.
ಮಾಡ್ತಾರೆ. या ठिकाणी आपण आता पाहतोय प्रत्येकाचंच मत हे अत्यंत महत्त्वपूर्ण येते की भाऊ महादेव कोगनोरे आमच्या मदतीला येत आहेत, आम्ही त्यांच्या मदतीला जाऊ, ते आणखी चांगलं काम करू शकतील आणि ते उभारले राजकारणात आले आणि निवडून आले तर एक मोठं काम होऊ शकतं, अशा भावना या ठिकाणी प्रत्येकाच्या आहेत. काय सांगाल तुम्ही नेमकं?
माझं नाव मुमताज महबूब शेख, मी राहणार निंबर्गी. आम्ही असं सगळं रा र शेती ब कामाला गेलं तर आम्हाला शेतीवालीसुद्धा जादा काम नाही. मग रोजगार करूनच खायचं. काय तर भैया काय तर केलं तर आम्हाला मोहरं त्यांच्या मागं आम्ही, त्यांनी मोहरं आम्ही मागं. आम्हाला काय तर त्यांनी सगती द्यावं, युक्ती द्यावं, सगळं काय आहे ते आमची व्यवस्था करावं. सगळं आमच्या हाय नाही सगळं ग गोरगरीबला त्यांनी बघावं म्हणून आमची इच्छा आहे. त्यांनी मोहरं आम्ही मागा.
ते आतापर्यंत त्यांचं काम सर्वत्र मोठं दिसतं. अगदी शालेय विद्यार्थ्यांना वह्या वाटप करतात, गोरगरिबांना डब्याचं काम असेल किंवा जळीतग्रस्तांना त्यांनी मदत केली, असे अनेक कामं आहेत. तर ती कामं अजून ते मोठ्या प्रमाणात करू शकतात. जर ते निवडून आले तर आणखी काम मोठं होऊ शकतं असं सगळ्यांना वाटतं. तुम्हाला काय वाटतं?
आम्हाला बी निवडून आल्यावरच आम्हाला बी आनंद वाटतंय. आम्हाला त्यांनी बघितले तर आम्ही त्यांना बघणार, त्यांच्या मागं आम्ही हाव हं.
नक्की नक्की खंबीरपणे तुम्ही उभा.
खंबीरपणा हाव, खरं गोरगरीबला बघावं.
हां,
हां, आमची अशी इच्छा आहे. हां, महिला मंडळात आम्ही सगळेजण हाव, म्हणजे ते त्यांनी आम्हाला दिले ते की आम्ही त्यांना मोहर आणणार नक्की.
नक्की नक्की. हां, म्हणजे आमच्या पाठीशी ते खंबीरपणे आहेत तर आम्ही देखील त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहू अशा भावना या ठिकाणी व्यक्त होत आहेत. तुम्ही काय सांगाल ताई, नेमकं कुठलं काम त्यांचं तुम्हाला भावतं किंवा आतापर्यंत त्यांचं एक मोठं काम सामाजिक त्यांचं दिसून येत आहे, तर त्यांनी एक आता राजकारणात यावं असं अनेक जणांना वाटतं, तुम्हाला काय नेमकं वाटतं?
राजकारणात आले तर अनेक जे कामं आता महिलांना नाही आहेत त्यांनी बी ते कामही पूर्ण करतील. अनेक महादेवांना पुढे तर आम्ही पाठीमागं आहेच. आणि रोजगार, महिलांना रोजगार मिळतील. आणि आता तर त्यांनी शाळेमध्ये वह्या वाटप ते करतातच, पहिल्यापासूनच करते. तर मला माहीत पण नव्हतं एम के फाउंडेशन मात्र काय नेमकं मला माहीतच नव्हतं. खरं ह्यांनी सांगितल्यावर माहीत झालं ते महादेव कोगनोळीनंतर हेच म्हणून. मग अनेक रोजगार उपलब्ध करून दिलं तर बास आम्हाला. त्यांनी पुढे तर आम्ही पाठीमागं हेच.
महिलांचे असे कोणते प्रश्न आहेत जे सुटावेत असं तुम्हाला वाटतं की आता रोजगार म्हटलं?
खरंच सांगते मी, इंदिरानगरमध्ये राहतो आम्ही. आमचं चौसष्ट घराचा प्रॉब्लेम आहे आणि राहतो खरं, तिथं टॉयलेटच नाही आहे. चौसष्ट घराला एवढं हे आहे की तिथं मेन टॉयलेटला जागा नाही. रोडवर वर रोडच्या पलीकडे जावं लागतं आहे, तिथं पण जागा नाही. मग लय प्रॉब्लेम लय मोठा आहे. अनेक व्यक्ती आले, अनेक जण गेले, तर एकानेही अजूनही प्रॉब्लेम सॉल्व केला नाही त्या इंदिरानगरचा. मला असं वाटतं की त्यांनी जर आले तर हे प्रॉब्लेम सॉल्व करावे.
अत्यंत महत्त्वाचा विषय त्यांनी या ठिकाणी मांडला आणि त्यांना विश्वास देखील वाटतो की जर कोगनोरे साहेब आले तर ते निश्चित सोडवू शकतात प्रश्न. त्यांचं कार्य आम्ही ऐकलो होतो, जवळून पाहिलं देखील, आणि इंदिरानगरचे काही जे प्रश्न असतील ते भविष्यात निश्चितच सुटू शकतील असा विश्वास त्यांनी या ठिकाणी व्यक्त केला आहे. तर तुम्ही काय सांगाल, काय तुम्हाला नेमकं
काय नाही, त्यांनी जर निवडून आले तर खरंच महिलांचे सगळेच प्रश्न सुटतील. त्यांनी स्वखर्चाने स्वतःपासून पहिल्यापासून पाच सहा वर्ष झालं आम्ही पण बघतो की म्हणजे कुटुंब जळालेले वगैरे ल हत्तूरमध्ये लवगी औज असं कुठं तर दोन तीन ठिकाणी झालं आहे, पण त्यांनी सगळं स्वतः खर्चाने स्वतःचं भांडवल वगैरे खूप काही दिलं आहे. आपल्याला घेणं होत नाही आहे तेवढं घरात वस्तू दिलेत ज्या ज्या लागतात त्या टायमिंगला, संसार पूर्ण घर दिलं आहे.
संसार करू
अजून त्याने केलेलं खूप काम आहे, वही वाटप, असं मुलांना शिक्षण, जे जे काही कमी आम्हाला आज हे नाही आहे म्हणलं की त्यांनी देतात सर्व.
एक फोन केला की त्यांनी सगळ्या कामासाठी हजर असते. स्वतःचं काम सोडतात खरं, यांचा फोन आलाय म्हणले की प्रत्यक्ष तिथं हजर राहतात त्यांनी. त्याच्यामुळे त्यांचे प्रॉब्लेम सगळे सॉल्व्ह करतात. त्याच्यामुळे त्यांनी या- यावंच असं आमची पण इच्छा आहे.
म्हणजे बऱ्याच जणांना आता आम्ही काही भागात जातो, काही भाग अनेक जणांचे म्हणणं ऐकलं आणि त्यांनी राजकारणात यावं आणि ते निवडून आले तर मोठं काम होऊ शकतं असं अनेकांचं म्हणणं आहे.
म्हणजे कसं त्यांनी त्यांच्या स्वखर्चाने करते. जर उद्या एका पदावर बसले, ते पदाची खुर्ची त्यांच्या हातात आली तर सगळेच प्रॉब्लेम सुटतील. आम्हाला इच्छा आहे की सर यावेत. हम्म.
काय नेमके प्रश्न अजून तुम्हाला सुटावेत असे वाटतात म्हणजे गाव पातळीवर?
हेच आमच्या जे <laughs> गावाचे म्हणजे बायकांचे काय, त्यांना रोजगार तर नाही आहे. शेतामध्ये असं जायचं ह्या माय महिलांना होत नाही आहे. वय झालेल्यांना घरी बसून एखादं काम भेटलं तर त्यांचंही छान, मग त्यांनी सगळेच पाठिंबा करतील. हां, ज्यांच्या सर्व इच्छा सगळ्या पूर्ण होतील जर ते भाऊ आले तर.
महिलांच्या रोजगारांचा प्रश्न या ठिकाणी आता आपण बघितलो, प्रत्येकाने तोच मांडलेला आहे. आणि घरी अनेक आता वयस्कर महिला आहेत ज्यांना घर बसल्या काम मिळालं तर ते चांगलं पद्धतीने काम करू शकतात आणि हे रोजगार देण्याचं काम निश्चितच महादेव कोगनोरे हे करू शकतात. आज त्यांच्याकडं काही पद नसताना एक समाजसेवक म्हणून ते एवढं काम करू शकतात, तर उद्या एखादं पद आलं तर निश्चितच ते महिलांच्या रोजगाराचा प्रश्न सोडवतील असं एक अत्यंत महत्त्वाचं विधान, अशा भावना आत्ताच व्यक्त केल्या. तुम्हाला काय वाटतं, काय म्हणजे
त्यांनीच यावं बघा आम्हाला बी. त्यांनी आलं तरच पुढचं सुधारणा होईल.
रोजगाराचा एक प्रश्न आहे महिलांचा, तो एक सुटेल असं वाटतं तुम्हाला?
हां हां हां. हां हां सुटीला आणि सगळ्यांचं चांगलं होईल भविष्य त्यांचं.
कोणतं काम तुम्हाला आता वह्या वाटप करतात, जळीतग्रस्तांना मदत केली, आत्ता ताई म्हणल्याप्रमाणे अनेकांना त्यांनी संसारोपयोगी साहित्य देऊन उभा केलं आणि त्यांना एक मदतीचा हात दिला. तुम्हाला कोणतं काम तुम्ही त्यांचं पाहिलं किंवा कोणतं काम महत्त्वाचं वाटतं तुम्हाला?
हे वही वाटप हे ते सगळं.
सगळं काम महत्त्वाचं. निश्चितच या ठिकाणी प्रत्येक काम त्यांनी आजपर्यंत जे केलं आहे ते प्रत्येकाला भावणारच आहे. आणि जर ते जर पुन्हा एकदा राजकारणात आले, लोकप्रतिनिधी म्हणून निवडून गेले तर एक वेगळं याहीपेक्षा मोठं काम होऊ शकतं. महिलांचे प्रश्न आहेत, तरुणांचे प्रश्न आहेत, शेतकऱ्यांचे प्रश्न आहेत, बेरोजगार युवकांचे प्रश्न आहेत किंवा गाव पातळीवर जे काही छोटे छोटे प्रश्न असतील ते निश्चितच सोडू शकतील असं एक प्रत्येकाला वाटतं. ताई, काय सांगाल तुम्ही?
सुरेखा श्रीमंत हडपद, राहणार निंबर्गी. मग आपल्याला हे त्यांनी आले तर आपल्याला बरंच आहे. मग त्यांच्या पाठीशी आम्ही आहे. मग आपल्या दवाखान्याचं ते गरीबच्या हातातनं होत नाही. मग ते दवाखान्याचं काहीतरी सोय करावं त्याने. हां, गुडघे दुखतं आहे, मग ते ऑपरेशन सांगते ते, मग पैसा नाही आपल्याजवळ, मग त्यांनी मदत करावा.
हां.
आता एक समाजसेवक म्हणून ते सगळ्यांच्या अडीअडचणीला धावून जातात, मदतीला धावून जातात. ज्याचा फोन येईल तिथं जे शक्य आहे तिथपर्यंत ते पोहोचतात, सगळ्यांना मदत करतात. पुढं ते निवडून आले तर आणखी काम मोठं होईल असं वाटतं.
हां, असं वाटतं आपल्याला पण. येऊ द्या त्यांनी, आम्ही त्यांच्या पाठीशी आहे, आम्ही त्या त्यांनी आमच्या पाठीशी राहावं, एवढंच इच्छा आमची.
नक्कीच नक्कीच. आम्ही तर त्यांच्या पाठीशी आहोत, ते देखील आमच्या पाठीशी थांबतील आणि एक वेगळं चांगलं काम या ठिकाणी होईल असं आत्ताच त्यांनी सांगितलेलं आहे. आणि प्रत्येकाच्या याच भावना आहेत की आम्ही त्यांचं काम जवळून पाहिलं आहे. आज वह्या वाटप असेल, सायकल वाटप असेल, गोरगरिबांना अन्नदान करणं असेल किंवा इतर त्यांना जे जे शक्य कामं आहेत त्यांच्याकडे जो जातो तो मोकळ्या हाताने कधीच आला नाही. काहीतरी काय त्यांच्या परीनं मी जे काही कमवतो त्यातला थोडा हिस्सा हा सर्वसामान्यांना दिला पाहिजे. मी जे लहानपणापासून संघर्ष केला किंवा मी जे भोगलं ते इतरांच्या वाटेला येऊ नये हीच एक उदात्त भावना ठेवून ते आजपर्यंत कार्यरत राहिले. आणि त्याचाच एक परिपाक पाहिलं की आपण ग्रामीण भागात आज त्यांना मानणारा खूप मोठा वर्ग आहे आणि त्यांनी राजकारणात यावं, उतरावं, आम्ही त्यांच्या पाठीशी थांबू, ते आमच्या पाठीशी थांबतील, हा विश्वास निंबर्गी इथं व्यक्त केला जातोय. कोगनुरे साहेबांना मदत सगळे ते सगळ्यांना मदत करतात, त्यांनाही सगळ्यांनी मदत करावी असं तुला वाटतं का?
हो.
नक्की नक्की. म्हणजे आत्ता म्हणजे आत्ता या अगदी छोट्या वयातल्या मुलाला देखील वाटतं, म्हणजे याच्यावरूनच महादेव कोगनुरे यांचं कार्य तळागाळापर्यंत किती गेलेलं आहे हे आपण पाहू शकतो. या ठिकाणी आपण आत्ताच पाहिलं की अनेकांनी महादेव कोगनुरे यांच्याबद्दल अत्यंत सकारात्मक अशा भावना मांडल्यात. ते आमच्या पाठीशी थांबतायत, आम्ही त्यांच्या पाठीशी थांबू. ते निवडून आले तर आणखी मोठं काम होईल. आणि ज्या काही आमच्या समस्या आहेत, विशेषतः महिला भगिनींनी अत्यंत चांगल्या पद्धतीनं सांगितलं की महिला भगिनींना रोजगार मिळावा आणि हा रोजगार ते उपलब्ध करून देतील. आतापर्यंत त्यांनी जे जे काम केलं आहे ते सगळ्यांना भावलेलंच आहे आणि अडीअडचणीला तर ते धावून येतातच, मात्र भविष्यकाळात अजून देखील मोठं काम त्यांच्या हातून होईल असा विश्वास व्यक्त केला आहे. युवकांचे देखील अनेक प्रश्न आहेत, युवकांना देखील त्यांनी मदत केली आहे. विशेषतः शैक्षणिक मदत असेल किंवा रोजगारासाठी त्यांना जे जे शक्य आहे त्यांनी केलेलं आहे. आपल्याबरोबर आता काही युवक आहेत, काय सांगाल तुम्ही नेमकं? आता महिला भगिनीने महादेव कोगनुरे यांच्याबद्दल एक भावना व्यक्त केली की ते म्हणजे समाजसेवक म्हणून तर त्यांचं काम आहेच आहे, पण ते निवडून आले तर आणखी चांगलं काम होईल, आम्ही त्यांच्या पाठीशी थांबू, अशाच भावना त्या व्यक्त केल्या. काय सांगाल, तुम्हाला काय वाटतं नेमकं?
महादेव क दक्षिण सोलापूरतील महादेव कोकनुरे साहेबांबद्दल बोलायचं म्हटलं की अनेक लोकांना मदत वगैरे केली आहेत आणि अनेक प्रकारे त्यांचं शाळेला वगैरे त्यांचं दान वगैरे करत आहेत. त्यांनी पण शेतकऱ्यांसाठी पण चांगलं केलेलं आहे त्यांनी.
अ, अपेक्षा एवढंच आहे की काहीतरी आता आपल्यासारखे कितीतरी लोकं आहेत आणि म्हणजे शिक्षण वगैरे पूर्ण झालून पण करून पण त्यांना काम वगैरे मिळत नाही. फक्त साहेबांना एवढंच विनंती आहे की त्यांच्यासाठी काहीतरी उपलब्ध करून वगैरे को नोकरीची वगैरे संधी काहीतरी करून वगैरे द्यायलाच पाहिजे. मग तेवढं हे केलं तर पण चांगलं होईल.
आतापर्यंत त्यांनी त्यांच्याकडं कोणतं पद नसताना समाजसेवक म्हणून एक मोठं काम केलंय, करतायत देखील, आणि ते उद्या जर राजकारणात आले तर अजून चांगलं काम करू शकतात असं अनेकांना वाटतं. तुम्हाला काय वाटतं?
हो, वाटेल आम्हाला पण चांगलं आहे. तसंच कंटिन्यू आता सध्या तर त्यांनी राजका राजकारण वगैरे करत आहेत, तरी पण आता त्यांनी अजून मा आमदार झालं नाही तर तरी पण आणि एवढं सध्या काम तर करत आहेत, तरी पण चांगलं आहे. आणि सर्वजण त्यांना मत वगैरे करून त्यांना निवडणूकबद्दल केलं तर त्यांना निवडून आले तर चांगलं होईल, हेच आमचं अपेक्षा आहे.
नक्की नक्की. म्हणजे आपण बघितलो तर युवकांचे अनेक उच्च शिक्षित युवक आहेत, त्यांना रोजगाराची अपेक्षा आहे, त्यांच्या हाताला काम मिळण्याची अपेक्षा आहे. आणि कोगनोरे साहेबांची आत्ताची जी कामाची पद्धत पाहिली तर उद्या जर ते निवडून आले आणि राजकारणात आले, निवडून आले तर न निश्चितच ते युवकांचे प्रश्न सोडवतील आणि त्यांनी युवकांचे प्रश्न सोडवावेत अशा अपेक्षा या ठिकाणी व्यक्त केल्या गेल्या. माझ्याबरोबर आता काही विद्यार्थी आहेत, काही मुली आहेत ज्यांना शैक्षणिक मदत कोगनोरे साहेबांनी केली आहे, त्यांना काय वाटतं आपण बघूया. तुझं काय नाव?
श्वेता शिवपा खेडे.
हां, तुला काय मदत केली साहेबांकडून, काय मदत झाली?
हो, वही वाटप झाली आहे आणि पुस्तकसुद्धा दिलेले आहे त्यांनी.
हम्म. काय नेमकी अडचण होती? पुस्तक आणि वही दिल्यामुळे तुला तुझी समस्या कशी सुटली? हे हां बोल.
मल मला शाळेतसुद्धा मदत झाली आणि शाळेला जाता येताना सुद्धा भीती पण वाटत नाही आहे आता आणि खूप मदत झाली त्यांची आणि असं वाटते की त्यांनीच निवडून यावं.
नक्की नक्कीच. म्हणजे शाळेसाठी जी मदत झाली ती फार मोठी होती, खूप मोलाची होती आणि जर आता ते निवडून आले तर आणखी चांगली मदत या माध्यमातून होऊ शकते असं वाटतं. ज्येष्ठ समाजसेवक महादेव कोगनोरे यांचं काम आपण सर्वजण जाणतोच. अगदी म्हणजे शैक्षणिक क्षेत्रातलं त्यांचं काम हे खूप मोठं आहे. म्हणजे जवळपास दोन लाख वह्यांचं वाटप दरवर्षी ते करतात आणि अगदी गोरगरीब खेडेगावातील विद्यार्थ्यांपर्यंत या वह्या कसं पोहोचतील आणि इतर शैक्षणिक साहित्य कसं पोहोचेल यासाठी ते सातत्यानं प्रयत्नशील असतात आणि याचा लाभ खूप मोठ्या प्रमाणात ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना झाला आहे, पालकांना झाला आहे आणि एक मोठी मदत या माध्यमातून महादेव कोगनोरे यांनी सातत्यानं करण्याचा प्रयत्न केला आहे. आणि याच दृष्टीनं आपण आता आज शैक्षणिक क्षेत्रात गेल्या अनेक दिवसांपासून कार्यरत असलेले सिद्धाराम वाघ सर आपल्याबरोबर आहेत. तर नेमकं त्यांना काय वाटतं, त्यांचं शैक्षणिक क्षेत्रातलं महादेव कोगनोरे यांचं कार्य क कसं आहे आणि ते कशा दृष्टीने त्याकडे पाहतात, आपण त्यांच्याकडनं जाणून घ्या. सर, काय सांगाल तुम्ही?
नमस्कार. महादेव कोगनुरे सर शैक्षणिक क्षेत्रात गेल्या काही वर्षापासून जो कार्य करतायत त्याची दखल संपूर्ण सोलापूर जिल्हा घेईल असंच आहे. दक्षिण अक्कलकोट, उत्तर मोहोळ इतकंच नाही, अगदी लांब लांबपर्यंतच्या शाळेंना त्यांनी जी भरीव मदत केलेली आहे त्याची माहिती मी ऐकून होतो. गेल्या वर्षी मी त्यांच्याकडे आमच्या शाळेचा एक छोटासा प्रस्ताव घेऊन गेलो, त्यावेळेस मी ते प्रत्यक्ष पाहिलं. लाखो वह्या मुलांना जेव्हा ते देत आहेत त्याचा करोडो रुपयाचा जो खर्च आहे ते शैक्षणिक क्षेत्रात खर्च करतायत. याची येणाऱ्या काळात नक्कीच दखल घेतली जाईल. कोणत्याही कार्याची सुरुवात सामाजिक क्षेत्रातूनच होते आणि सामाजिक क्षेत्राची ओळख लोक आयुष्यभर ओळख विसरत नाहीत. आणि हे जे कार्य आहे त्यांचं, ह्या कार्याला सगळेच लोक त्यांच्या कार्याचं स्तुती करतील आणि त्यांना सतत साथ देतील अशाच अशीच आशा बाळगतो.
सर, शैक्षणिक क्षेत्रात त्यांनी आणखी काय कार्य करावं असं तुम्हाला अपेक्षित आहे, म्हणजे काय करता येईल आणखी?
सध्या त्यांनी दोन जो उपक्रम घेतलेला आहे तो साधारणतः दहा लाख वह्या वाटपाचा आणि दुसरा जो प्रोग्राम आहे त्यांचा शाळेतील काही मुलांना सायकल द्यायचा. ह्याच्या व्यतिरिक्त त्यांनी काही ज्या शाळा आहेत ग्रामीण भागातल्या त्या शाळेत अलीकडे जाणवणारी सगळ्यात मोठी जर गोष्ट कुठली असेल, काही शाळेंना कंपाऊंड नाही किंवा शाळेत डिजिटलसाठी काही साहित्य नाही, त्या सगळ्या जर गोष्टी त्यांनी उपलब्ध करून दिल्या, खास करून त्या शाळेंना ज्या शाळा शासकीय आहेत किंवा विनाअनुदानित आहेत, नॉर्मली होतं विनाअनुदानित आहेत पण स्वयं अर्थसहाय्यित नसलेल्या शाळेंना कसल्या प्रकारची आर्थिक मदत मिळत नाही, मग तिथे जर त्यांनी काही थोडीशी मदत केली नक्कीच त्याचा मूल फायदा गरीब विद्यार्थ्यांना होईल.
निश्चितच खूप महत्त्वाची भावना या ठिकाणी सिद्धाराम वाघ सरांनी व्यक्त केली की त्यांचं वह्या वाटप किंवा सायकली वाटपांचं काम तर हे मोठंच आहेच, पण अजून अनेक समस्या अनेक शाळांना आहेत, त्यात देखील ते मोठं काम करू शकतात असा विश्वास त्यांनी व्यक्त केला आणि यातून एक चांगल्या पद्धतीचे शैक्षणिक मदत ग्रामीण भागातल्या शाळांना होऊ शकते अशा भावना या ठिकाणी व्यक्त केलेत. आणि यानंतर आपण वळूयात आता पुढील महिलांकडे, त्या एक्झॅ काय नेमकं त्यांना म्हणायचं आणि महादेव कोगनोरे यांच्या एकूणच कार्याबद्दल त्यांना काय वाटतं.
या ठिकाणी आपण पाहिलं की दक्षिण सोलापूर तालुक्यातील निंबर्गी या गावी आपण आलो होतो आणि वेध विधानसभेच्या या कार्यक्रमात इथल्या ग्रामस्थांच्या ज्या काही भावना आहेत त्या जाणून घेतल्या आणि ज्येष्ठ समाजसेवक महादेव कोगनोरे यांचं नाव देखील या ग्रामस्थांमधून इथं देखील पुढं आलं आहे. आपण बंकलगी असेल, यत्नाळ असेल किंवा अन्य गावी गेलो तर प्रत्येकाच्या याच भावना आहेत की समाजसेवक म्हणून एम के फाउंडेशनच्या माध्य माध्यमातून महादेव कोगनोरे यांनी एक जो आपल्या सामाजिक कार्याचा जो एक मोठा डोंगर उभा केला आहे तो खूप मोठा आहे आणि अगदी निस्वार्थी भावनेने ते अगदी काम करतायत. निस्वार्थी भावनेने ते लोकांसाठी धावून जातात, त्यांच्या अडीअडचणीला मदत करतात आणि ते जर राजकारणात उतरले तर आणि आम्ही त्यांच्या पाठीशी थांबू, ते आम्हाला मदत करत आहेत, आम्ही त्यांना मदत करू आणि उद्या जर ते निवडून आले आणि ते येणारच आणि निवडून निवडून आल्यावर ते मग युवकांच्या रोजगारांचे प्रश्न असतील, महिलांच्या रोजगारांचे प्रश्न असतील किंवा गाव पातळीवरच्या अनेक अडचणी सुटतील अशा भावना या ठिकाणी इथल्या ग्रामस्थांनी असतील, इथल्या विद्यार्थ्यांनी व्यक्त केल्या आणि निश्चितच त्या प्रत्येकाच्या भावना अगदी मनातून आलेल्या आहेत, मनापासून आलेल्या आहेत. वेध विधानसभेचे या कार्यक्रमात निंबर्गी ग्रामस्थांच्या भावना आपण जाणून घेतल्या आणि पुन्हा एकदा या कार्यक्रमात आपण पुढच्या टप्प्यात पुढच्या गावाला जाणार आहोत. मी या ठिकाणी इथं थांबतो. माझे सहकारी दिनेश शिंदे यांच्यासह मी गिरीश मंगरुळे पुन्हा एकदा या कार्यक्रमात इथल्या निंबर्गी ग्राम ग्रामस्थांशी आपण जो संवाद साधला तो या ठिकाणीच आपण थांबवतोय. धन्यवाद.